नमस्कार, lok news आणि मध्ये आपलं स्वागत आहे. सध्या आपण वाखरी गटामध्ये पटवर्धन कुरोलीमध्ये आहोत आणि या ठिकाणी खेळ पैठणीचा कार्यक्रम झाला आणि या ठिकाणी सर्वात जास्त महिला आल्या आणि या ठिकाणी सामान्य महिला देखील या ठिकाणी या स्पर्धेमध्ये भाग घेतला आणि एवढ्या महिला होत्या की या महिलांनी या ठिकाणी आनंद देखील घेतला. तशाच प्रकारे आपल्यासोबत जे आज जे स्कूटीचं बक्षीस होतं त्यांना भेटलेलं आहे, त्याचे मानकरी आहेत. ताई नमस्कार, काय नाव?
नमस्कार. स्नेहा पांडुरंग कोळवले.
बरं, आता ह्याच्या अगोदर कुठं तुम्ही ह्याच्यामध्ये भाग घेतला होता का?
भाग घेतला होता पण कधी जिंकले नव्हते.
बरं, तरी 1 2 3 नंबर असा काय आलेला होता का?
नाही नाही, कधीच नाही.
बरं बरं, आता या तुम्हाला स्कूटी भेटलेली आहे तर काय भावना आहे तुमच्या?
मला खूप आनंद झालाय, कारण मी आजपर्यंत कधीच गिफ्ट असं काही मिळवलं नाही आणि आज असं मिळलं असं म्हणजे मलाच विश्वास बसत नाही की मी कसं काय जिंकलं असेल. मी एवढं खेळले, फक्त प्रीतीताईंच्या प्रेमापोटी मी आले होते इथं, खेळावंच असं काही मनामध्ये नव्हतं, पण तरी पण मी खेळले आणि जिंकले पण.
बरं, आता ज्यांनी हा कार्यक्रम हा सगळा उभा केला आणि करत आलेले आहेत आणि एवढ्या सर्व महिला वगैरे आहेत बरोबर, तर ज्यांनी कार्यक्रम केला त्यांच्याबद्दल तुमचं काय मत आहे?
त्यांना मला म्हणजे काय बोलावं असं कळत नाही, कारण प्रीतीताई एवढ्या छान आहेत, भरपूर जणांना सहकार्य करतात. कुठं गोरगरीब असेल, महिला म्हणजे महिला गरीब असतील त्यांना सहकार्य करणं, मुलं गरीब असतील त्यांना शाळेचं दप्तर पुरवणं, कुठं जरी अडचण आली तर तिथं त्या पोहोचतात. त्यामुळे मला त्यांच्याबद्दल किती बोलावं एवढं काही कळणार नाही, कारण एवढ्या त्या एवढ्या चांगल्या आहेत की खरंच सगळे आम्ही सहकार्य करू त्यांना, त्यांच्या पाठीशी उभा राहू.
सामान्य महिलांना बक्षीस भेटलेलं आहे आणि ह्या अपेक्षा पण होती, बक्षीस छोटी छोटी भेटली जातात, जसं की आज सर्व आणि सर्वांना बक्षीस भेटली. आज सामान्य कुटुंबातली महिला आहे, त्या महिलांना बक्षीस भेटलं आणि असा कार्यक्रम घडला तर त्या ज्या कार्यक्रम भरवला त्या व्यक्तीबद्दल तुमचं काय मत आहे?
खरं तर म्हटलं जातं आयुष्य म्हणजे खेळ नव्हे, फुकट मिळालेला वेळ नव्हे. आयुष्य एक कोडे आणि सोडवावं तितकं थोडे. ह्या आयुष्यामध्ये महिलांच्या आयुष्यामध्ये भरपूर दुःख येतात, भरपूर भरपूर प्रसंग येतात. त्या प्रसंगांना कुठेतरी त्या प्रीतीताईंनी कुठेतरी त्यांच्या मनाचा मोठेपणा किंवा त्या महिलांना कुठेतरी पुढे न्यावं की महिलांना काहीतरी आनंद द्यावा हा हेतू त्या पाठीमागचा होता. आणि कुठेतरी महिलांच्या तळागाळापर्यंत महिलापर्यंत पोहोचवणं की त्यांचं कार्य एवढंच होतं की जिंकावं ह्या दृष्टिकोनातूनच त्यांना येत की त्यांनी प्रत्येक ठिकाणी प्रत्येक पूरग्रस्त असेल, रक्तदान असेल किंवा शैक्षणिक कार्य असेल, अन्नदान असेल, या प्रत्येक ठिकाणी त्यांनी मोलाचा वाटा त्यांचा, मी तर म्हणेल की त्यांचा सिंहाचा वाटा आहे,
म्हणजे सामाजिक कार्यामध्ये सिंहाचा वाटा आहे,
सिंहाचा वाटा आहे. आणि ते निश्चितच मला वाटतं की त्यांनीच खरं जिंकून यावं. निवडणूक झाल्यानंतर अजून तिकीट मिळालं नाहीये, पण निश्चितच मला वाटतं की त्यांनाच मिळावं.
आणि त्या निवडूनच यावात हीच पांडुरंग चरणी मी प्रार्थना करते.
म्हणजे सामान्य महिलांना आज बक्षीस भेटलं आणि ते जिंकल्या देखील, तशाच प्रीतीताई यलमार जिंकतील का?
100% असं वाटतंय की, कारण ज्या माणसातली माणुसकी बघणारे, जे निस्वार्थपणे काम करतात त्यांना निश्चितच भगवंत भेटत असतो. कारण भगवंत सांगतो, अरे राजा 95 पावलं तू टाक, 5 पावलं उरलेली मी स्वतः टाकतो. निश्चितच वाटते की त्याच जिंकते.
बरोबर आहे. आणि अशाच पद्धतीनं आपल्यासोबत अजून काही महिला आहेत. ताई नमस्कार.
नमस्कार.
काय नाव?
सावली कोळवले.
बर, हा कार्यक्रम झाला, काय वाटतंय?
हा कार्यक्रम खूप छान झाला, महिलांचा खूप सपोर्ट मिळाला. असा सपोर्ट पुढेही मिळो एवढीच मी प्रार्थना करते.
कोणाला मिळू शकतो?
प्रीतीताईला.
तर अशा पद्धतीनं आहे महिला या ठिकाणी सर्वात जास्त आल्या होत्या आणि अशा पद्धतीनं सामान्य ज्या महिला आहेत या ठिकाणी या खेळामध्ये भाग घेतला आणि जिंकल्या देखील आणि ह्या अशा पद्धतीनं महिलांच्या प्रतिक्रिया आहेत.